नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती मार्गालगत गहुंजे ब्रिजजवळ गहुंजे येथे एका आरोपीस हिरवट तपकिरी रंगाचा ओलसर सुटा गांजा, 8.180 ग्रॅम वजन असलेला 3275 रुपये किमतीचा गांजा विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगला म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे व त्यांच्या पथकाने अटक केली आहे. या आरोपीवर शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 272/2024, NDPS act कलम 8 क, 20 ब, 2 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीच्या ताब्यात 8.180 ग्रॅम गांजा, बीट XP कंपनीचा वजन काटा, किंमत 1999 रुपये असे साहित्य व अंमली पदार्थ मिळून आलेले वाहन स्कॉर्पिओ एन क्रमांक MH 15 JM 3141, किंमत 20 लाख असा एकूण 20,05,274 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.